तर मंडळी, इथे अशा पद्धतीने वनश्रीचे केस काढण्याचा विधी संपन्न झाला आहे आणि आम्ही ते केस एका खोबऱ्याच्या वाटीत बांधून घेऊन आता इथे मंदिरात आलो आहोत. हे एकविरा देवीचे मंदिर आहे. ही आमची कुलदैवत आहे आणि हे धुळ्यातील प्रसिद्ध मंदिर आहे. बघा, हा आता मंदिराचा परिसर आहे. रस्त्याने पूजा साहित्याचे दुकान आहेत. एका दुकानातून आम्ही देवीसाठी गजरा, ओटीचे साहित्य आणि हार वगैरे घेतले फुलांचे. तर आजचा हा जो दिवस होता हा माघ महिन्यातला चतुर्दशीचा दिवस होता आणि हा दिवस जावळ वगैरे काढण्यासाठी अतिशय शुभ मुहूर्त होता. त्याच्यामुळे मंदिरात बरीच गर्दी होती. बरेच लहान बालकं, त्यांचं तिथे जावळ काढणं आणि तसेच देवीला आरत्या लावणे हा खानदेशातला एक महत्त्वाचा सण किंवा विधी मानला जातो. तसेच या दिवशी देवीला पुरणपोळीचाही नैवेद्य दिला जातो. बघा, इथे तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती, पण तरीही वातावरण खूप छान होतं. अगदी घंटानाद.
उद्या पाय पडू देते.
हे बघ, एकदम मस्त.
एकविरा देवी व्यतिरिक्त
वा वा, शूटिंग. बाबांचे धन्यवाद म्हण.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत. हे सगळं आटोपून केशकर्तन आणि केशार्पण सोहळा करून आम्ही बरेच थकलो होतो.
आरत्या आणि पुरणपोळ्या.
मग घरी येऊन आमचा पुरणपोळ्यांचा स्वयंपाक माझी लहान जाऊ शालिनीने तयारच करून ठेवला होता आणि आज आम्हीही आरत्या लावल्या
व्हेरी गुड.
वा संजना.
होत्या. तर सगळेजण पटापट जेवायला बसले. इकडे मी वनश्रीसाठी पण जेवण तयार केलेलेच होते.
झालं आता.
तिलाही खाऊ घातले आणि
बाबांना घेऊन.
इकडे बाबांचे जेवण झाले आहे आणि ते त्यांच्या रूममध्ये आराम करायला गेले होते. मग आम्ही पटापट जेवण झाल्यावर किचन आवरायला घेतला आणि मग
संजना,
हो.
जरा आराम करून संध्याकाळी मालेगावकडे आता परतीचा हा प्रवास आमचा इथून सुरू होतोय.
पॅक आहे ना? सोन्या, चला सोन्या.
सगळ्यांचा निरोप घेणे सुरू आहे. तर वनश्री आज कालपासून मुक्कामाला होतो म्हणून आज
फोन कर ग. हो, पोचलं.
माझा मोबाईल कुठे आहे?
बऱ्यापैकी तिथे रुळून गेली होती.
संजना?
हाय माझ्याकडे.
हा,
इथे ती तिच्या काकूकडे
चला.
चल चल.
आहे. तर काकूकडून आम्ही तिला आमच्या ताब्यात घेत आहोत.
तरी काकूने एक वस्तू अजून दिलीच नाही आता.
काय दिलं भाऊ काकूंनी?
ते मी नेईल क्लासला, ते जे पण दिलंय ते.
तर अशा पद्धतीने आमचा हा
काकूंना देऊन टाकू ते.
नाही हो, राहू द्या ना.
छोटेखानी जावळांचा कार्यक्रम
आता नाही देणार. चला, बाय.
<laughs> बाय.
पूर्ण झालेला आहे.
चला, बाय.
बघा, इथे वनश्रीचे आजी, बाबा, काका, काकू
हो, पोचल्यावर.
हो.
बाय करत आहेत. तर मंडळी, वनश्रीच्या जावळचा हा जो पार्ट 2 होता हा अपलोड करायला आम्हाला बऱ्यापैकी उशीर झालेला आहे. तर त्याचं कारण असं झालं की हे जावळांचा प्रोग्राम झाल्यानंतर वनश्रीचे डॅडी दुसऱ्या दिवशी prayagrajसाठी निघाले. त्यांच्याबरोबर त्यांचे काही मित्र पण येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना काही जमलं नसल्यामुळे हे एकटेच निघाले. तसं यांचं रिझर्वेशन होतं ट्रेनचं, पण तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की prayagrajला प्रचंड गर्दी आहे. त्याच्यामुळे तिथलं वाहतुकीचं सगळं शेड्यूल कोलमडलेलं आहे ट्रेन्सचं वगैरे. त्याच्यामुळे त्यांची ट्रेन 5-6 तास लेट पोहोचली. तर तिथपर्यंत ठीक होतं. नंतर त्यांनी कुंभमध्ये शाही स्नान पण घेतलं. तेव्हा माझा त्यांच्याबरोबर एक कॉल झाला. तसे ते गडबडीतच होते, पण ते मला बोलले की मी आंघोळ वगैरे केली, मग पण मी तुझ्याशी नंतर बोलतो म्हणे डिटेल. मग त्यानंतर मात्र मी त्यांना कॉल करत होती पण फोनसारखा बंद येत होता. म्हटलं ठीक आहे, चार्जिंग वगैरे संपलं असेल. दुसरा दिवस उजाडला, संपला, तरी पण फोन बंदच येत होता. त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं मग चिंता वाटायला लागली की असं कसं होतं आहे म्हटलं. बरं, आणि एकटेच असल्यामुळे दुसरं कोणाचं काही कॉन्टॅक्ट नंबर नव्हता. मग त्यांचा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे पोलीस स्टेशनमधून मला फोन आला. मग म्हटलं हे, मग ते बोलत होते, तिथले एक जे पोलीस ऑफिसर होते त्यांच्या मोबाईलवरून त्यांनी मला कॉल केला होता आणि ते सांगत होते की आंघोळ झाल्यानंतर मी जेव्हा निघालो तेव्हा माझा मोबाईल एकतर चोरीला गेला किंवा गहाळ झाला आहे, मला लक्षात नाही आलं म्हणे, कारण खूप गर्दी होती. तर बघा, असं मोबाईल नसल्यामुळे किती आपल्याला, आणि कसं आहे आपल्या डे टू डे लाईफमध्ये मोबाईलचं किती महत्त्व आहे. मोबाईलवर सगळे संपर्क होतो, मोबाईलवर बरेच कामं होतात. आणि इथे तर ते दुसऱ्या राज्यात इतक्या गर्दीत, त्याच्यात मोबाईल नसल्यामुळे ते फारच सगळं अवघड होऊन बसलं होतं. मग चला म्हटलं निदान कॉल तरी आला. मग मी त्यांना सांगितलं मला मध्ये मध्ये कॉल करत राहा. मग त्यांची जी इकडे परतण्याची ट्रेन होती ती एकतर लेट पण झालेली होती आणि त्यांना तिचा मार्गही बदललेला होता.
काशीला गेले मग ते.
हां, मग ते तिथून prayagrajहून काशीला गेले.
हां.
म्हणजे ते काशीचं दर्शन त्यांच्या प्लॅनमध्ये नव्हतं, पण मग तेही दर्शन होऊन गेलं
तेच काशी विश्वेश्वर.
काशी विश्वेश्वराचे.
ते म्हणतात की मला काशी विश्वेश्वरने बोलवून घेतलं.
मग बोलवून घेतलं असं.
हां,
हां, ते तसंच झालं बुवा.
असंच झालं ते. हां.
मग त्या दिवशी रात्री ते फायनली ट्रेनमध्ये बसले. ट्रेन पण प्रचंड गर्दीने खचाखच भरलेली होती, पण म्हटलं चला बसले तरी एकदाचे. तिथेही मग ते एका साधू बाबांच्या मोबाईलवरून त्यांचा कॉल आला की मी बसलो. म्हटलं चला बसले एकदाचे.
जीव भांड्यात पडला आमचा जीव.
हां, नाहीतर मग ते 3-4 दिवस म्हणजे आमचे आम्हाला काहीच गोड लागत नव्हतं. त्या काळात आम्ही कुठलं शूट पण केलं नाही. आणि हा जो वनश्रीच्या जावळांचा पार्ट 2 होता त्याचं फुटेज पण त्यांच्याच मोबाईलमध्ये असल्यामुळे तो पण आम्ही अपलोड केला नाही. आणि आमच्याजवळ असतं तरी पण करायचा मूड नव्हता राहिला आमचा. तर मग अशा पद्धतीने ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मनमाडहून मालेगावला आले. मग आल्यावर मग ते बरीच प्रवासात दगदग झाल्यामुळे तब्येतही बिघडली होती. मग जरा 2-3 दिवस मेडिसिन वगैरे घेतले, आराम केल्यावर त्यांनी सिम कार्ड ते ब्लॉक केलं, नंतर नवीन घेतलं, नवीन मोबाईल घेतला, तो सगळा डेटा रिकवर केला आणि मग आज आम्ही हा वनश्रीच्या जावळांचा व्हिडिओ पार्ट 2 अपलोड केला.
तर ही अशी आमची <laughs> prayagrajची एक काय म्हणता येईल कहाणी, तीच तुमच्यासमोर मांडायची होती.
काय हे हे
तर चालेल मंडळी, अशाच पद्धतीने आमचे पुढील व्लॉग पाहण्यासाठी आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच आमच्यासोबत राहा. तुमचा सपोर्ट असू द्या.
धन्यवाद.
Thank you.